नमस्कार मुलांनो, आज आपण पाचवा घटक म्हणजेच फुलपाखरू ही कविता बघणार आहोत. चला तर मग ऐकूया आणि गाऊया. तुम्हा सगळ्यांना फुलपाखरं आवडतात ना? मग या फुलपाखराचीच एक सुंदर रंगीबेरंगी कविता आज आपण बघणार आहोत. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग. फुलपाखराचा रंग किती छान असतो, फुलांसारखा वेगवेगळा रंग असतो की नाही? हम्म, तर फुलावर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते. फुलावर बसून फुलपाखरू खुश होतं आणि त्या फुलाचा जो रंग आहे त्या रंगात विलीन होतो, म्हणजेच त्या रंगासारखा रंग आपल्या पंखांना तो घेतो. म्हणूनच फुलांचे रंग पंखांना फासतो. निळसर जांभळे ठिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान. निळे जांभळे ठिपके फुलपाखराच्या पंखांवर दिसतात आणि त्याच्या बाजूने आपल्याला काय दिसते? सोनेरी रंगाची एक सुंदर बॉर्डर असते, म्हणजेच कमान. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग. म्हणजेच फुलांच्या दुनियेत तो एकदम दंग होऊन जातो आणि स्वतःच्या पंखांना देखील कशाचे रंग असतात? ज्या फुलांवरती तो बसतो त्या सर्व फुलांचे रंग काय करतो तो? स्वतःला घेतो. तर मुलांनो, ही कविता आपण आता पुढच्या घटकात चालीवर म्हणूया.